बुलढाण्यात आज उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्या प्रचारसभेत फिल्मी रंग पाहायला मिळाला. आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी PojaGaikwad यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेत शिंदे यांनी चित्रपटातील डायलॉगचा वर्षाव करत भाषण रंगवले. सभेला मोठी गर्दी जमली होती. Buldhana जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापले असताना आज झालेल्या सभेत वेगळाच माहोल पाहायला मिळाला. आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी PojaGaikwad यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री EknathShinde बुलढाण्यात दाखल झाले. नेहमीपेक्षा अधिक उत्साही आणि फिल्मी अंदाजात ते भाषणासाठी उभे राहिले आणि त्यानंतर संपूर्ण सभा रंगून गेली. शिंदे यांनी आपल्या भाषणाची सुरुवातच प्रसिद्ध चित्रपटातील दमदार डायलॉगने केली. त्यांनी एकामागून एक अशा अनेक फिल्मी डायलॉगच्या माध्यमातून राजकीय संदेश दिला. सभेत उपस्थित कार्यकर्त्यांनी टाळ्यांचा कडकडाट करत त्यांना मोठा प्रतिसाद दिला. भाषणादरम्यान त्यांनी आमदार संजय गायकवाड यांना सल्ला देत विनोदपूर्ण शैलीत सांगितले की वादग्रस्त वक्तव्य टाळा, बाकी सगळं आम्ही सांभाळतो. शिंदे यांनी बुलढाण्याच्या विकासाबाबतही आश्वासने दिली आणि येणाऱ्या निवडणुकात शिवसेनेच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचे आवाहन केले. त्यांच्या फिल्मी अंदाजामुळे सभा सोशल मीडियावरही चर्चेचा विषय ठरली आहे. कार्यकर्त्यांनी सभा संपेपर्यंत घोषणाबाजी करत मोठा उत्साह दाखवला. उपमुख्यमंत्री शिंदे यांची ही डायलॉगबाजी बुलढाण्यातील प्रचाराला निश्चितच वेग देणारी ठरली आहे.
EknathShinde जो बोलता वो करता है, जो बोलता नहीं वो भी करके दिखाता है. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, EknathShinde कमिटमेंट का पक्का है. एक बार कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता, असं काम माझं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की यहाँ पर ShivSena को हराना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. है ना नामुमकिन? इतनी बड़ी फौज यहाँ है और इतनी बड़ी फौज वहां है. कुछ लोग कहते थे, शोले का असरानी का डायलॉग है वो, वो बोले आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. पीछे देखे तो कोई नहीं. वैसा EknathShinde का नहीं, आगे भी है पीछे भी है, बहुत बड़ी ताकत है. और इसलिए मैं कहता हूं कि छोटे छोटे शहरों में बड़ी बड़ी बातें होगी और सब जगह ShivSena ही दिखेगी. बड़ी बड़ी बातें म्हणजे लहान लहान शहरामध्ये मोठी मोठी कामं आपण करू, विकासाची कामं करू.